एकमेकांवाचून करमेना भाग 25. विजयजी अर्जुनला त्यांच्या नवीन ऑफिसमध्ये जाण्यास सांगून निघून गेले. नीताच्या एका छोट्या चुकीमुळे कुटुंबावर ताण आला होता. अर्जुनला जेवण जात नव्हते म्हणून तो जेवणाच्या मध्येच उठून वॉश बेसिनकडे गेला. अर्जुनने स्वतःशी विचार केला, आज पहिल्यांदाच माझ्यामुळे पप्पा दुखावले आहेत. मला कधीच या घराचे हिस्से होऊ द्यायचे नाही. जर आशूला हे कळले तर त्याला किती वाईट वाटेल. आम्ही दोघा भावाने कधीच विचार केला नव्हता की आम्ही आमच्या आईवडिलांपासून दूर राहू, या घरापासून दूर राहू. पण आज नीताच्या बोलण्याने या घरात तेढ निर्माण झाली आहे. रागाच्या भरात अर्जुन नाश्ता न करताच तिथून निघून गेला. बिचारे आजी आजोबा काय बोलू शकत होते? ते शांतपणे नाश्ता करून निघून गेले. तनू आणि सुमित एकमेकांकडे पाहत होते. अशा वातावरणात ते काय बोलू शकत होते? नीता निघून गेली. राधाजीचा उदास चेहरा पाहून तनू म्हणाली, मावशी, हे सगळं कसं चाललंय? नीता अजिबात तशी नाहीये, मग ती असं कसं बोलू शकते? तेच मला समजत नाहीये तनू. मी मीरा आणि नीता यांच्यात कधीच फरक केला नाही. मी नेहमीच त्यांना सारखेच मानत आले आहे. मग नीताच्या शब्दात एवढा फरक कसा? राधाजी खिन्नपणे म्हणाली. मावशीजी, काळजी करू नका. जर तुम्ही म्हणालात तर मी नीता आणि अर्जुनशी बोलेन. कदाचित ते मला काहीतरी सांगू शकतील, सुमित म्हणाले. नीता या घरातील लोकांवर विश्वास ठेवत नाही सुमितजी. मला वाटत नाही की ती तुमचं ऐकेल, राधाजी म्हणाली. तनू आली आणि राधाजीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, काळजी करू नकोस मावशी, सगळं ठीक होईल. तुम्ही नाश्ता करा, मी परत येते, राधाजी निघून जात म्हणाली. नाश्ता झाल्यावर सुमित ऑफिसला निघून गेले आणि तनूने काव्याला शाळेत पाठवले आणि तिची खोली साफ करायला सुरुवात केली. अक्षत तयार झाला आणि खाली आला. नीता स्वयंपाकघरात उभी होती, काहीतरी काम करत होती. अक्षत सोफ्यावर बसला आणि म्हणाला, वहिनी, एक कप चहा. नीताने उत्तर दिले नाही. अक्षत त्याच्या फोनवर काही ईमेल तपासत होता आणि काही वेळाने तनू आली आणि म्हणाली, आशू, तुझी चहा. अरे दीदी, तू आणलीस? मी वहिनीला सांगितलं होतं, अक्षत म्हणाला. ती थोडी व्यस्त होती म्हणून मी आले. बाय the way, तू कुठेतरी जात आहेस का? तनूने बसून विचारले. हो, मला काही कामासाठी कोर्टात जायचं आहे, असं म्हणत अक्षत चहा पिऊ लागला. तनू नीता आणि अर्जुनबद्दल विचार करत होती. तिचा उदास चेहरा पाहून अक्षत म्हणाला, काय झालं दीदी, सगळं ठीक आहे ना? हो हो आशू, सगळं ठीक आहे. आता तुझं स्वप्न पूर्ण झालंय, तुला त्यात खूप यश मिळो, तनू म्हणाली. मग अक्षत उठला आणि त्याची फाईल उचलत म्हणाला, धन्यवाद दीदी, मी जात आहे. आईला सांग मी संध्याकाळी येईन. अक्षत तिथून निघून गेला. बाहेर आला, गाडी सुरू केली आणि तो निघून गेला.
काही वेळाने अक्षत कोर्टात पोहोचला. तिथे त्याची भेट पुरुषोत्तम माथरशी झाली, जे त्याच कोर्टात वरिष्ठ वकील होते. त्यांची भेट अक्षतची झाली. माथरजी इशिकाच्या वडिलांशी चांगले परिचित होते आणि त्यांनीच माथरजींना अक्षतबद्दल सांगितले होते. अक्षतचा चेंबर तयार होता आणि त्याला फक्त 2 दिवसात कोर्टात यायचे होते. माथर साहेबांना भेटल्यानंतर अक्षत त्याच्या ऑफिसमधून निघून गेला. कॉरिडॉरमध्ये चालत असताना अक्षत समोरून येणाऱ्या वकिलाशी धडकला. त्याच्या हातातली पुस्तके आणि फाईल खाली पडली. अक्षतने ती उचलली आणि वकिलाकडे वाढवताना म्हणाला, मला माफ करा, मी. अखिल, तू इथे कसा? अक्षतने त्याचा सिनियर अखिल समोर उभा असलेला पाहिला. अखिल आणि अक्षत दोघेही एकाच कॉलेजमधून पदवीधर झाले होते. अखिल अक्षतचा सिनियर होता आणि त्यांच्यात खूप चांगले नाते होते. अक्षतला समोर पाहून अखिलचा चेहरा उजळला आणि तो म्हणाला, अरे अक्षत, आणि तू इथे? तू कॉलेजनंतर गायब झाला होतास असे वाटत होते. मी तुला इतक्या वर्षांनी भेटत आहे. कसा आहेस भाऊ? मी ठीक आहे, आणि तू कसा आहेस? आणि तू इथे कसा आहेस? अक्षतने अखिलला विचारले. मी एक कौटुंबिक वकील आहे, बसून बोलूया, अखिल म्हणाला. अक्षतला त्याच्या केबिनमध्ये घेऊन गेला. आत गेल्यावर अखिलने अक्षतला बसण्यास सांगितले. तो स्वतः त्याच्या खुर्चीवर बसला आणि म्हणाला, आता मला सांग, तुला काय आवडेल? चहा, कॉफी की काहीतरी थंड? अरे नाही, ठीक आहे. तू इथे कसं आलास ते सांग. तुला कायद्याचा अभ्यास करण्यात रस नव्हता? अक्षत टेबलावरील नेमप्लेटकडे पाहत म्हणाला, ज्यावर ॲडव्होकेट अखिल वर्मा लिहिले होते. काय विचारू नको यार, मला सिव्हिलला जायचे होते, पण पप्पा, त्यांना मी हे शहर सोडून जाऊ नये असे वाटत होते, म्हणून मी इथे आलो. आता मी इथे बसून लोकांचे कौटुंबिक प्रश्न सोडवतो. मला सांग, तू इथे कसा आहेस? अखिल हसत म्हणाला, माझी दिल्लीहून इथे बदली झाली आहे. मला माझ्या कुटुंबासोबत राहायचं होतं. अक्षत म्हणाला, हे तर खूपच छान आहे. म्हणजे मी इथेही तुझा सिनियर आहे. अखिल हसला. मी एक क्रिमिनल वकील आहे, अक्षत म्हणाला. तुला या सगळ्यात रस कसा? मला वाटलं होतं की तू तुझ्या वडिलांचा व्यवसाय सांभाळशील, पण तू अचानक युटर्न घेतला. अखिल हे सांगत असताना अचानक एक मुलगा आणि एक मुलगी तिथे आले आणि तो मुलगा अखिलला म्हणाला, सर, आमच्या घटस्फोटाच्या कागदपत्राचे काय झाले? मी गेल्या काही आठवड्यांपासून अस्वस्थ आहे. मी या मुलीसोबत एक क्षणही घालवू शकत नाही. मला तिच्यापासून घटस्फोट हवा आहे. हो, मलाही तुमच्यासोबत राहण्यात रस नाही. मला स्वतःलाच असे वाटते की तुम्ही माझ्या मागे येणे थांबवावे, ती मुलगी रागाने म्हणाली. अक्षय शांतपणे बसला दोघांकडे पाहत होता. अखिल उभा राहिला आणि म्हणाला, अरे तुम्ही दोघेही भांडणे थांबवा. कोर्टाच्या कामकाजाला थोडा वेळ लागतो. एक काम करा, तुम्ही दोघेही इथे बसा, मी लगेच तुमच्या फाईल्स घेऊन येतो. असे म्हणत अखिल निघून गेला आणि मुलगा आणि मुलगी दोन्ही केबिनच्या वेगवेगळ्या कोपऱ्यात ठेवलेल्या खुर्च्यांवर जाऊन बसले.
अक्षतच्या लक्षात आले की ते दोघे फारसे वयस्कर नव्हते. कदाचित 20 किंवा 22 वर्षाचे असतील. मुलाचा चेहरा असहाय्यतेने भरलेला होता आणि मुलीचा चेहरा वेदनेने भरला होता. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि नंतर दूर पाहिले. थोड्या वेळाने मुलीला खोकला येऊ लागला. तिचा खोकला ऐकून तो मुलगा सुरुवातीला शांत बसला. नंतर उभा राहिला आणि तिच्याकडे गेला. तो येताच म्हणाला, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुझा इनहेलर तुझ्यासोबत ठेव, पण तू नेहमी इतकी इतकी निष्काळजी असतेस. असे म्हणत त्या मुलाने टेबलावरून पाण्याचा ग्लास तिच्याकडे वाढवला. मुलीने पाणी प्यायले. तिला खोकल्यातून थोडासा आराम मिळाला. आणि मग विचारले, तू नोकरी का सोडलीस? माझ्या बॉसने मला कामावरून काढून टाकलं, कारण मला दररोज कोर्टात जावं लागत होतं. तो मुलगा त्याच्या चेहऱ्यावर दुःख घेऊन म्हणाला. अक्षतने त्यांच्या चेहऱ्याकडे काळजीपूर्वक पाहिलं आणि मग म्हणाला, जर तुम्हाला एकमेकांची इतकी काळजी आहे तर तुम्ही घटस्फोट का घेत आहात? अक्षतच्या प्रश्नाने दोघांनीही त्याच्याकडे पाहिलं, पण काहीच बोलले नाही. त्यांना शांत पाहून अक्षत उठला आणि त्यांच्याकडे गेला. अक्षतने त्यांच्याकडे पाहिले. तुम्हा दोघांची काय मजबुरी आहेत हे मला माहिती नाही, पण मला हे माहिती आहे की तुम्ही जे करत आहात ते खूप चुकीचे आहे. लग्नाचे बंधन हे एक पवित्र बंधन आहे. जेव्हा दोन वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक एकत्र राहतात तेव्हा कधीकधी गोष्टी चुकीच्या होऊ शकतात, परंतु याचा अर्थ असा नाही की नाते तुटले पाहिजे. ते दुरुस्त करता येते, बदलता येते आणि जर तरीही उपाय सापडला नाही तर ते स्वीकारता येते. ते अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज, तुम्ही लग्नापूर्वी एकमेकांना पाहिले असेल, एकमेकांना आवडले असेल आणि लग्नानंतर तुम्ही दोघांनीही थोड्या काळासाठी एकत्र चांगला वेळ घालवला असेल. तुम्ही दोघेही आज तरुण आहात. दुसरे नाते तुम्हाला आनंदी ठेवतील याची काय हमी आहे? हे शक्य आहे की त्या नवीन नात्यात सध्याच्यापेक्षा जास्त समस्या असतील आणि तुम्हाला दोघांनाही पश्चाताप होईल. प्रत्येक नात्यात समस्या असतात आणि प्रत्येक समस्येवर उपाय असतो. परंतु आजच्या पिढीमध्ये पेशन्स नाही आणि ते निघून जातात कोर्टात आल्यानंतरही तुम्ही दोघे एकमेकांची काळजी घेत आहात याचा अर्थ असा की तुमच्या दोघांनाही अजूनही एकमेकांबद्दल भावना आहेत. तुमचा अहंकार बाजूला ठेवा आणि थंड मनाने विचार करा. या घटस्फोटानंतर तुम्ही दोघेही आनंदी राहू शकाल का? जर तुम्ही आनंदी राहू शकत असाल तर आजच घटस्फोट घ्या आणि आपापल्या घरी जा. पण अशा प्रकारे सर्वांसमोर तुमच्या नात्याची थट्टा करू नका. जेव्हा नाते हृदयाशी जुळलेले असते तेव्हा हार मानण्यात काही हरकत नाही. बाकी तुमची इच्छा आहे. असं म्हणत अक्षत खुर्चीकडे जाऊ लागला. मग तो मुलगा म्हणाला, सर. त्याचा आवाज ऐकून अक्षत पुढे गेला तेव्हा तो म्हणाला, मला वाटते तुम्ही बरोबर आहात सर. ही आमच्या तरुणांची सर्वात मोठी समस्या आहे. आम्ही एका क्षणात प्रेमात पडतो, एका क्षणात नाते निर्माण करतो आणि दुसऱ्या क्षणी ते तोडतो. आम्हाला नात्यांचे महत्त्व समजत नाही. आमचा प्रेमविवाह होता सर, आणि आमच्या दोघांनी आमच्या कुटुंबाशी भांडण करून लग्न केले. पण आज काही गैरसमजांमुळे प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचले. मी हिच्यावर खूप प्रेम करतो सर, आणि फक्त तिच्या आनंदासाठी तिला सोडून जात होतो. पण आज तुम्ही माझे डोळे उघडले आहेत. नकळत मी एक मोठी चूक करणार होतो. मी फक्त तुमच्या डोळ्यात जे पाहिले तेच बोललो. तुमच्यात एकमेकांबद्दलची काळजी आणि प्रेम स्पष्टपणे दिसून येते. शक्य असेल तर तुमच्या नात्याला आणखी एक संधी द्या. कोणाला माहिती की तुम्हाला पुन्हा इथे येण्याची गरज पडणार नाही. अक्षतने मुलाच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले. ती मुलगी उठून अक्षत समोर आली आणि म्हणाली, सर, तुम्ही खूप चांगले व्यक्ती आहात ज्यांनी आम्हा दोघांनाही चुकीचे करण्यापासून वाचवले. इथे आल्यानंतर प्रत्येकजण नातेसंबंध तोडण्याचे नवीन मार्ग सांगू लागतो. तुम्ही हे सर्व सांगत असलेले पहिले व्यक्ती आहात. मी खूप मोठी चूक केली. ज्या मुलावर मी प्रेम केलं, ज्याच्यासाठी मी माझे कुटुंब सोडले, आज मी त्याला सोडणार होते. पण योग्य वेळी तुम्ही माझे डोळे उघडले. मला खूप लाज वाटते सर. शिखा, मला माफ कर. मी तुला खूप त्रास दिला. मी पुन्हा कधीही असं करणार नाही. तो मुलगा मुलीकडे वळत म्हणाला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. नाही तरुण, चूक फक्त तुमची नाही तर माझीही आहे. मी तुम्हाला खूप दुखावलं आहे. कृपया मला माफ करा, मुलगी म्हणाली. मुलगा तिचे अश्रू पुसत म्हणाला, चल, मी तुला तुझा आवडता आईस्क्रीम घेऊन देतो. पण तुम्ही तुमची नोकरी गमावली, पैसे? मुलगी म्हणाली. हे तुम्ही दोघेही माझ्या वतीने हे आईस्क्रीम खाऊ शकता, अक्षत म्हणाला. त्याने त्याच्या पॉकेटातून 100 रुपयाची नोट काढून त्या मुलाला दिली. अरे नाही सर, मला याची गरज नाही, मुलाने नकार दिला. अक्षत म्हणाला, हे एक शगुन समजा आणि ते ठेवा. त्या मुलाने अक्षतचे पैसे घेतले आणि आनंदाने मुलीसोबत निघून गेला. ते दाराबाहेर पडताच अखिल आत आला आणि म्हणाला, हे दोघे कुठे जात आहेत? स्थायिक होण्यासाठी, अक्षत त्यांना जाताना पाहत म्हणाला. आणि त्यांचा घटस्फोट? अखिल आश्चर्याने म्हणाला, या आयुष्यात असं होणार नाही. अक्षत हसत म्हणाला, याचा अर्थ तू त्यांना हाकलून लावलंस. बेटा, जर तू असाच वागलास तर तू इथे जास्त काळ टिकणार नाहीस. हेच लोक आमचा उदरनिर्वाह करतात, अखिल म्हणाला. अक्षतने हे ऐकले आणि म्हणाला, हे बघ भाऊ, जिथे तुला आशेचा किरण दिसेल तिथे तू प्रयत्न करायला हवास, अक्षत म्हणाला. अक्षतचे बोलणे ऐकून अखिलला कॉलेजमधील अक्षत आठवला आणि तो हसत म्हणाला, तू कधीच सुधारणार नाहीस. चल.
कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. उद्यापासून मोठा पार्ट येईल. आणि हो, दोन्ही चॅनलवरच्या तुम्हाला दोन्ही कथा आवडत नसतील तर तसं प्लीज कमेंट करून सांगा, कारण पाहणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. म्हणून कृपया दोन्ही कथा आवडत नसेल तर तसं कमेंट करून सांगा. मी त्या कथा बंद करते आणि तुमच्यासाठी तुमच्या मनाला एक कथा घेऊन येते. म्हणून प्लीज कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कथा दोन्ही चॅनलवरच्या आवडत आहेत की नाहीत ते. धन्यवाद.